प्रयत्न करत असतात. आदरणीय प्रवीणजी सपकाळ यांनी सुद्धा मागच्या काळामध्ये आमच्याकडे बऱ्याच मागण्या केल्या होत्या. त्याच्यामध्ये महामंडळाची बातमी आली, पण मागच्या कॅबिनेटमध्ये जेवढे महामंडळाची त्या ठिकाणी घोषणा मागच्या काळात केलेली आहे त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मागच्याच कॅबिनेटमध्ये सांगितलं की ती गठन करून त्याच्यावर चार चार लोकांच्या तत्काळ नियुक्त्या आपल्या कराव्या लागणार आहेत, अशी घोषणा त्यांनी काल परवाच केली, पण ती पेपरला नाही आली. आणि ते असंच असतं की गोपनीय खातं पोलिसाचं जसं असतं की आपली गोष्ट बाहेर सांगू नये, तसं कॅबिनेटचं बाहेर बोलू नये, पण आता तुमच्या समोर बोललं म्हणजे काय अडचणच नाहीये, सांभाळणारे तुम्हीच आहे. त्यामुळे आज सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि मला तरी असं वाटतं की मागच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे कार्यक्रम होत गेले. मला आठवतं की बरेच पत्रकार आमच्याकडे मागच्या काळात आले की जशी पत्रकार कॉलनी मागच्या काळामध्ये झाली होती तशी पत्रकार कॉलनी आता पत्रकार वाढल्यामुळे इथे झाली पाहिजे, त्याची जागा ती उपलब्ध करून मला वाटतं नेवेजी आणि त्यांची सगळी इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडियाची टीम व्यवस्थित आहे, त्यांची सगळी टीम आली होती. मी त्यांना विनंती केली होती की अशी काही जागा आपण सुचवा की त्याच्यामध्ये आम्ही आपल्याला मदत करू शकू. आणि जसं आता आमचं नवीन सरकार आलंय तसं महापालिकेमध्येही नवीन सरकार आलंय, पटवून ठेवा कोण निवडून येणार आहे, म्हणजे कारण की तुमच्यावरच कार्यक्रम असतो आमचा बऱ्यापैकी. म्हणजे मला तरी असं वाटतं की तुमच्या काही लोकांना घरं नाही ही स्थिती आहे आवटे साहेब, ही खरी स्थिती आहे. तर मला तरी असं वाटतं की शहरामध्ये जर तशी गरज पडली तर महापालिका गठन झाल्यानंतर आमच्यासारख्या मंत्र्याची काही गरज पडली तर शंभर टक्के आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत करू, ही खात्री मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि हेल्मेट वापरणं हे तुम्ही सुरू केल्यानंतर आमच्यासारख्यांना सुद्धा त्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे, कारण की खबरों का वो चिराग है जो अंधेरे में रोशनी लाता है और सच्चाई की राह पर चलकर समाज को राह दिखाता है. तुम्ही ते दाखवणार आहे आम्हाला, ते ते दिशा आम्हाला दाखवणार आहे. खरं म्हणाले तर आज या सुंदर अशा कार्यक्रमाला मी एका भाषणाला मुकणार आहे साहेब तुमच्या, पण पुणे तिथे काय पुणे म्हणजे त्यामुळे आमचे कलेक्टर पण तिकडून आलेले आहेत, म्हणजे त्यामुळे त्यामुळे ते पण जोरदार इकडं काम त्यांचं. आणि निश्चितपणाने आज ते भाषण आम्ही ऐकू शकणार नाही, कारण की मला एक पुढच्या पुण्याला जायचं असल्यामुळे साहेबांनाही जायचं आहे, पण साहेबांना इथून डायरेक्ट जाता येईल, मला घरी जाऊन मग बॅग घेऊन पण जायचं आहे, त्यामुळे साहेबांना मी विनंती केली. पण मी एक माणूस पटवून ठेवला आहे भाषण पूर्ण टेप करायचं तुमचं, त्यामुळे जरी मी इथं ते ऐकण्याची संधी सोडली तरी मी ते निश्चितपणाने ऐकणार आहे, कारण की असे काही लोक आहेत आपल्यामध्ये, रत्न आहेत, त्याच्यामध्ये एक रत्न आहे आवटे साहेब, म्हणजे आपलं एक रत्नच आहे पत्रकारितेमधलं, की त्यांच्यामुळे आपल्यासारख्याला एक दिशा मिळत असते. आणि मी आपल्या सगळ्यांना खूप खूप पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आता इतकं चांगलं बोललोय तर माझ्याही चांगल्या बातम्या पुढे छापा, एवढी एवढी अपेक्षा करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठीचे श्रीयुत मंगेश जोशी, झी चोवीस तासचे श्रीयुत वाल्मिकजी जोशी, सावदा येथील दिव्य मराठीचे श्रीयुत राज चौधरी, पुणे प्रतापचे श्रीयुत महेंद्रजी पाटील आणि चोपडा येथील श्रीयुत लतीफ जैन यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रितरित्या आपण मान्यवरांच्या हस्ते तो मी पुन्हा नावं एकदा वाचतो. अयाज मोहसिन यांना देखील विनंती आहे आपण या ठिकाणी यायचं आहे. अयाज भाई, सुमित देशमुख, श्रीयुत नितीनजी नांदुरकर, श्रीयुत जुगलजी पाटील, श्रीयुत मंगेश जोशी, श्रीयुत वाल्मिक जोशी, राज चौधरी, महेंद्र पाटील, संतोष नवले. आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक प्रातिनिधिक स्वरूपात हे सन्मान हेल्मेट देत आहोत. तसंच आपल्याला मान्यवरांसोबत जे आपले दर्पणकार पुरस्कारर्थी आहेत त्यांचा एक आपण ग्रुप फोटो घेणार आहोत. व्यस्तता आहे थोडे, पण आपण एक गुलाबभाऊ एक या ठिकाणी एक डिजिटल असं एक आपण ऍपचं देखील आपल्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. भानुदास चौव्हाण या या लवकर या.
सर सलामत तो पगडी
या.
त्याच्यामध्ये असं आहे की मागच्या वेळी दिले होते ना, तर निदान पाच पत्रकार आपले वाचले पाहिजे.
मी आपले जे पुरस्कारर्थी आहेत त्यांना विनंती करेल की आपण एक ग्रुप फोटो मान्यवरांसोबत घेणार आहोत. मी आपणास विनंती करेल भूषण महाजन, मी आपल्या पुरस्कार्थी सर्व पत्रकारांना विनंती करेल की आपण या ठिकाणी एक ग्रुप फोटो घेणार आहोत मान्यवरांसोबत. मी विनंती करेल आपण हो ग्रुप फोटो घेऊया. गुलाबभाऊला पण जायचं. या लवकर या लवकर या. मी विनंती करेल लवकर या. हो, यानंतर आपण एक हेल्मेटचा फोटो घेऊ.
हो हो आधी आपण पुरस्कार्थी जे आहेत त्यांचा एक ग्रुप फोटो घेऊया. हेल्मेट जे आहे ते मागे उभे या. त्यांना उद्यासाठी एक चांगला फोटो आपल्याला द्यायचा आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनीच आपल्या चेहऱ्यावरचा ताण कमी करून हास्य फुलवायचं आहे. आणि कार्यक्रम संपल्यानंतर आपण जळगाव पोलीस आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ हे संयुक्त विद्यमानं हेल्मेट जनजागृती बाईक रॅली देखील काढणार आहोत. यानंतर माय ए आय ॲपचं आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. माजी संपादक डॉक्टर युवरा युवराज परदेशी यांच्या याचं मी गुलाब आपण हा समोर डिस्प्ले होतोय, आपल्या स्क्रीन समोर बघत असाल आपण ते डिस्प्ले होतोय. या ठिकाणी हा मराठीतील पहिलाच प्रयोग आहे. युवराज, याबद्दल दोन मिनिटात सांगशील?
गुलाबभाऊंनी आता जे उद्घाटन केलेलं आहे त्यात त्यांनी एक एक बातमी दिली होती की मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय निर्णय झाले आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत जी बातमी होती ती आपल्याला जिमाकडून आपल्याला आली होती आणि तीच बातमी रिराईट कशी झालेली की याचं उद्घाटन भाऊंच्या हस्ते आपण करण्यात आलेलं आहे, जी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. स्क्रीनवरती सर्वप्रथम सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण वेगवेगळ्या विषयात बोलत असतो की आता ए आयचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आता पुढचा फ्युचर आहे आणि जर आपण ए आयचा जर वापर बघितला तर तो इंग्रजी माध्यमांपुरता मर्यादित आहे. चॅट जीपीटीचा वापर केला जातो, पण मराठी माध्यमामध्ये ए आयचा वापर अजूनही केला जात नाही. ब्रिजेश सिंग साहेब जे महासंचालक आहेत त्यांनी आता नागपूरच्या एका कार्यक्रमामध्ये आठ दिवसापूर्वीच ए आय वरती याच्यावरती भाष्य केलं होतं की पुढच्या एक दीड वर्षामध्ये ए आयचा कसा वापर होऊ शकतो. तर सेम तेच ॲप आम्ही माय ए I reporter हे आपल्यासमोर आज इथे सादर केलेलं आहे. मी मान्यवरांच्या उपस्थितीत फक्त पाच मिनिटात एक कसं वर्क होतं हे दाखवेल. केतन, फर्स्ट स्टेप तयार होते. आता तुम्ही डाव्या साईडला तुम्हाला दिसते आहे की जनरेट अ न्यूज आर्टिकल. आता इथे क्लिक केल्यानंतर ही बातमी कशी होते ते दिसेल. सगळ्यात पहिले तुम्हाला तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, तुमची बातमी इंग्लिश का मराठी, मग ती मराठी आपण सिलेक्ट केली. आता आपल्याला बातमी करायची.